28 जानेवारी 2026, महाराष्ट्राच्या राजकारणातील एक काळा दिवस. काळाचा महिमा असा की नियतीचा हा वार संपूर्ण महाराष्ट्राला सुन्न करून गेला. आपल्या कामाच्या धडाक्याने आणि स्पष्टवक्तेपणाने ओळखले जाणारे दादा म्हणजेच अजित अनंतराव पवार आता आपल्यामध्ये नाहीत. बारामतीचा हा ढाण्या वाघ आज कायमचा शांत झाला आहे. सकाळी 7 वाजल्यापासून कामाला सुरुवात करणारा असा शिस्तप्रिय नेता कोणी नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक वेळा धुरा सांभाळली. दादांच्या स्वाक्षरीशिवाय पान हलत नसे. प्रशासनावर त्यांची पकड एवढी घट्ट होती की अधिकारी त्यांच्या शिस्तीला सलाम करायचे. त्यांनी बघितलेलं विकसित महाराष्ट्राचं स्वप्न आज अपूर्ण राहिलेलं आहे. लोकांसाठी तो फक्त एक नेता नव्हता, तर तो एक आधार होता. बारामतीच्या मातीशी त्यांचं नातं रक्ताचं होतं. शेवटच्या श्वासापर्यंत ते आपल्या लोकांसाठी धावत होते. त्या विमान अपघातात केवळ एक राजकीय नेता हिरावला नाही, तर हजारो कार्यकर्त्यांचा दादा कायमचा निघून गेला. दादा, तुमचं नाव महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलं जाईल. तुमच्या कार्याची शिस्त आणि सामान्यांच्या हितासाठी दिलेले झुंज आम्ही कधीही विसरणार नाही. महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.